राष्ट्रीय डाक सप्ताहाचे औचित्य साधून पुणे शहर पूर्व आणि पुणे शहर पश्चिम विभाग यांच्या वतीने नुकतेच कस्टमर मीटचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नितीन येवला, प्रवर अधीक्षक, डाकघर पुणे शहर पश्चिम विभाग, समीर महाजन, प्रवर अधीक्षक, डाकघर पुणे शहर पूर्व विभाग, भूषण देशमुख, पुणे शहर पश्चिम विभाग, योगेश वाळुंजकर, पुणे क्षेत्रीय कार्यालय, केतन शित्रे, पुणे क्षेत्रीय कार्यालय आणि नागेश डुकरे आदी उपस्थित होते. यावेळी डाक विभागाच्या नवनवीन माहिती सांगण्यात आली. याचप्रमाणे गेल्या तीन वर्षांपासून पुणे येथून पुणे पोस्ट ऑफिसमार्फत परदेशामध्ये दिवाळी फराळ मोठ्या प्रमाणामध्ये पाठवला जातो. पोस्ट ऑफिस यासाठी विशेष सुविधा पुरवतात. याचप्रमाणे इतर कुरिअरच्या मानाने वीस ते पंचवीस टक्के दर कमी असल्यामुळे लोकांचा याला प्रचंड प्रतिसाद आहे. गेल्या वर्षी दिवाळीनिमित्त अंदाजे अठरा हजार किलो दिवाळी फराळ पोस्टामार्फत परदेशी पाठवला गेला. याविषयी अधिक माहिती देताना नितीन येवला म्हणाले.
नितीन येवला, प्रवर अधीक्षक, डाकघर पुणे शहर पश्चिम विभाग. माझ्यासमोर माझे सोबत सहकारी आहेत श्री समीर महाजन, जे प्रवर अधीक्षक, पुणे शहर पूर्व विभाग. आजची ही प्रेस कॉन्फरन्स बोलवण्याचा उद्देश हा की सध्या राष्ट्रीय डाक सप्ताह चालू आहे. काल जागतिक टपाल दिवस साजरा केला आणि आज राष्ट्रीय डाक सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे. त्यानिमित्ताने आपण ही प्रेस कॉन्फरन्स बोलवली होती. त्याचा आणखीन एक महत्त्वाचा उद्देश असा होता की दिवाळीचा सण जवळ येतो आहे आणि भारतीय डाक विभागाच्या अनेक योजना आहेत, त्यापैकी आंतरराष्ट्रीय पार्सल सेवा ही देखील भारतीय टा टपाल विभागाची एक चांगली सेवा आहे आणि ज्या सेवेद्वारे आपल्या भारतीय भारतातील परदेशी राहणाऱ्या नागरिकांना त्यांचे नातेवाईक भारतातनं दिवाळीचा फराळ दरवर्षी पाठवत असतात. गेल्या तीन वर्षापासून पुणे शहरातनं भारतीय डाक विभाग हा फराळाचा पदार्थ परदेशात पाठवत आहेत पार्सलच्या सेवांद्वारे आणि ह्याही वर्षी आम्ही ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे वेगवेगळ्या पोस्ट ऑफिसेसमधनं. तर पुणे शहर शहरामध्ये जवळपास तीस पोस्ट ऑफिसेसमधनं पॅकेजिंग सुविधा देखील आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे ह्या पार्सलसाठी. आम्ही या सेवेसाठी फ्री पिकअप आणि पॅकेजिंग सुविधा डोअर स्टेपला पण अवेलेबल करून दिलेली आहे. तर ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोचाव्या आणि जास्तीत जास्त संख्येने लोकांनी पोस्ट ऑफिसच्या माध्यमात माध्यमातून दिवाळीचा फराळ परदेशी पाठवावा ही आमची सगळ्यांना आवाहन आहे. ज्या खाजगी कुरिअर कंपन्या आहे त्यांच्यापेक्षा पोस्ट ऑफिसचे जे दर आहेत ते किमान वीस ते पंचवीस टक्क्यांनी कमी आहेत आणि ही सुरक्षित सेवा आहे, ज्याला भारतीय भारत सरकारचं कोंदण आहे. तर ह्या सेवेचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा अशी आमची आपणाला सगळ्यांना विनंती आहे.